आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. भारत-पाकिस्तान सामना शिवसेना ठाकरे गटाची महिला आघाडी आक्रमक रस्त्यावर. माझं कुंकू माझा देश आंदोलन, पंतप्रधान मोदींना पाठवलं सिंदूर. निष्पाप पर्यटकांवर हल्ला करून या हल्ल्यात आपल्या भगिनींचं कुंकू पुसणाऱ्या पाकिस्तानबरोबर भारताचा क्रिकेट सामन्याविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं आंदोलन छेडलंय. पक्षाच्या महिला आघाडीनं खोपोलीत पक्ष कार्यालयातून क्रिकेट सामन्याचा निषेध करत या आंदोलनाला माझं कुंकू माझं देश असं नाव देऊन गावागावातून जमा केलेला कुंकू पंतप्रधान कार्यालयात पाठवला असल्याची माहिती महिला जिल्हा संघटक सुवर्णा जोशी यांनी माध्यमांशी सांगितलं आहे. भारतात दहशतवादी कारवाया करणाऱ्या पाकिस्तानबरोबर क्रिकेटचा सामना खेळला जातोय हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला न पटल्यानं मेरा सिंदूर मेरा देश हे घोषवाक्य घेत सिंदूर आंदोलन संपूर्ण राज्यात केलंय. पक्षाच्या महिला आघाडीनं खोपोलीत पक्ष कार्यालयातून क्रिकेट सामन्याचा निषेध आंदोलन करताना जिल्हा संघटक सुवर्णाताई जोशी, उपजिल्हा संघटक अनिता पाटील, विधानसभा संपर्क संघटक सुविधा विचारे, शैला भगत, तालुका संघटक सुनंदा बणे, सुलक्षणा दाभाडे, किशोरी शिगवण, नंदाताई धाडाम, पायल गायकर, संगीता पाटील यांच्यासह महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
की जरा याद करो कुर्बानी. खरोखर म्हणजे आपल्या अगदी जे निष्पाप लोक होते, पर्यटक होते, त्यांना पहलगाम या ठिकाणी ज्या पद्धतीने ह्या अतिरेक्यांनी किंवा ज्या ज्या पद्धतीने या टेररिस्टने हमला करून निष्पाप आपल्या बहिणींचे कुंकू पुसले आणि त्याच पाकिस्तानबरोबर आज भारत पाकिस्तानचे सामना आहे आणि ते सामन्याला परवानगी देणाऱ्यांचा खरोखर असं दुःख वाटतंय किंवा खेद वाटतोय आणि त्याच्याबद्दल निषेध व्यक्त करावा असं वाटतंय की अशा पद्धतीने जर तुम्ही प्रत्येक वेळेस सगळे आपल्या इथे तुम्ही म्हणता सर्जिकल स्ट्राईक केला, असं हे आम्ही त्यांना कसं नामोहरम केलं, हे सगळं जर तुम्ही केलं तर तुम्ही भारत पाकिस्तान सामना का ठेवला, हा प्रश्न आज सगळ्या माझ्या माय भगिनी विचारतायत. आणि त्याचमुळे आम्ही सगळ्या जणी मिळून आज जिथे प्रत्येक गावागावात, शहरा शहरातून, खेडोपाड्यातून, सगळीकडून हा सिंदूर महिलांनी जमा केला आहे, हा कुंकू जमा केलाय, माझं कुंकू माझा देश हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि हे सगळं जमा झालेला हा सिंदूर, हा ऑपरेशन सिंदूरच्या जे तुम्ही ऑपरेशन केलं त्याच्या तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आम्ही ह्या PM ऑफिसला हे सगळं पाठवत आहोत. तर मला खरोखर सांगावं असं वाटतं की पहलगामचं जर झालं ते असं परत जर झालं तर तुम्ही काय करणार आहात? तुम्ही भारत पाकिस्तानचा सामना ठेवून नक्की काय तुम्हाला देशासमोर काय या माध्यमातून सांगायचंय? तर ह्या दिवशी आम्ही ह्या सामन्यासाठी, भारत पाकिस्तानच्या ह्या सामन्यासाठी आम्ही सगळ्या महिला निषेध करत आहोत. निषेध असो.